अगे सुनबाई, हे घे, मी बाजरी आणली. अगे घे की लवकर, वज होतंय.
काय एवढं वजन कशाला आणायचं आजी?
काय ते चपात्या खाऊन वैताग आलाय मला. भाकर खायचं सोडलं, नुसतं भात आणि चपाती.
अहो आजी, कोणी खात नाही ना म्हणून आणत नाही.
खात नाही म्हणून आणत नाही, सवय लावले तर खातील ना. जी भाकर मध्ये ताकद आहे चपातीमध्ये कुठे आहे? आम्ही गावाला चटणी भाकर खाऊन बघ कशी आहे ठणठणीत, आणि तुम्ही हाय का अंगात ताकद?
खरंच आजी, भाकरीमध्ये एवढी ताकद असते? मी आत्ता टाकते दळायला.
टाक, पण साफ करून टाक. अगं थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खाल्लेले चांगले असतात, त्याच्याने ताकद येते शरीरात.
म्हणजे तुम्हाला अजून भांडायला ताकद येईल.
काय म्हणलीस?
काय नाही, साफ करून दळायला टाकते. हा, बरं झालं पैसे वाचले.
आणि हा, ही बाजरी मी उधारी आणली आहे, त्या दुकानवाल्याला नंतरला पैसे पण दे.
काय?